श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुने कपडे तुम्ही कोणालाही जेव्हा दान म्हणून देता किंवा असंच देता तर ते कशा पद्धतीने दिले गेले पाहिजे आणि जुने कपडे कोणालाही देताना कुठल्या गोष्टी कुठल्या चुका आपल्याला करायच्या नाहीत की जेणेकरून ते जुने कपडे दिल्याचं ते दान करण्याचे आपल्याला पुण्यफळ मिळेल. तसेच फाटके वस्त्र घातल्याने काही दोष तर लागणार नाही ना? मग जुने कपडे कोणत्या दिवशी बाहेर काढावे आणि जुने कपडे कुठे ठेवावे यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, जुने कपडे देताना जर तुम्ही या काही चुका केल्या जे 100% जवळपास 99% लोक करतात तर त्यामुळे त्या दानाचं आपल्याला पुण्य मिळण्याऐवजी त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. हो, आणि आपण हे मुद्दाम नाही करत, आपल्याला या गोष्टीची माहिती नसल्यामुळे आपल्याकडून या चुका होऊन जातात. बघा, आपण जेव्हा पण काही गोष्टी करतो ना देवधर्माच्या किंवा इतर काही गोष्टी, तर त्यामध्ये वास्तुशास्त्राचे काही नियम असतात. मी म्हणत नाही की 100% सगळ्या गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे झाल्या पाहिजे, पण कमीत कमी ज्या सहज शक्य होणाऱ्या गोष्टींना त्या आपण नियमानेच केल्या पाहिजे. तर वास्तुशास्त्रामध्ये जुने कपडे दान करण्याबाबत काही नियम सांगण्यात आलेले आहे. असं मानलं जातं की या नियमाचे पालन केल्यामुळे जीवनामध्ये सकारात्मकता देखील येते. बघा, आपल्याला नवीन कपडे घेण्याची खूप आवड असते. विशेष म्हणजे हे प्रमाण स्त्रियांमध्ये खूप दिवस येते, खूप दिसून येते. नेहमी नवीन कपडे खरेदी करणे, शॉपिंग करणे या गोष्टी स्त्रियांना जास्त आवडतात. कुठेही सेल लागला, नवीन एखादी फॅशन आली कपडेविषयीची, तर तो कपडा आपल्याला कपाटात असायला पाहिजे असं स्त्रियांना आग्रह असतो. असे करून आपण भरपूर कपडे खरेदी करतो आणि आपल्या कपाटात कपड्याचा ढीग तयार होतो. इतके कपडे जमा झाल्यानंतर त्याचा वापर मात्र होत नाही. नवीन नवीन फॅशन आणि आवड म्हणून एक कपडे घातले जातात आणि परत आपल्या कपाटात ते पडून राहतात. असं करून कपाट अगदी गच्च भरतो. मग असे वाटते की जुने कपडे बाहेर काढावे आणि मग एक लहान होणारे न येणारे फिटिंग असणारे फाटके कपडे बाजूला काढतो. मग एवढे कपडे आणि कपड्याचा ढीग पाहिल्यावर आपल्याला वाटते की हे जुने कपडे करावे तरी काय. शास्त्रामध्ये असे वर्णन आहे की फाटके कपडे कधीही वापरू नये. कधी असे होते कपडे असूनही पण आपल्याला एखादा छान ड्रेस आवडतो आणि तो कितीही जुना झाला तरी आपण तो ड्रेस वापरत असतो, टाकून देऊ वाटत नाही. मग आपल्या आवडीचा ड्रेस तसाच कपाटात आपण कायमस्वरूपी ठेवतो. पण फाटके वस्त्र वापरल्यानंतर आपण नेहमी आजारी पडत असतो. आपल्या आजारामध्ये वाढ होत असते. आपल्याला दुःख आणि त्रासाला सामोरे जावं लागते. ही माहिती कदाचित तुम्हाला माहिती नसेल आणि त्याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागते. म्हणून कितीही आवडीचा ड्रेस असला तर तो टाकून द्यावा. जुना झाल्यानंतर, फाटल्यानंतर नक्की तो टाकून द्यावा.
काही लोकांचे कमरेवरचे कपडे अगदी छान दिसतात, पण कमरेखालचे वस्त्र म्हणजे पॅन्ट वगैरे फाटके असतात आणि ही प्रथा तरुण वर्गामध्ये नक्की पाहायला मिळते, पण हे योग्य नाही. फाटके वस्त्र तेही वापरू नये. अगदी बनियन जरी फाटके असेल तरी ते वापरू नये किंवा शिलाई उसवली असेल तरी सुद्धा वापरू नये. नाहीतर किमान शिलाई करून तरी ते वस्त्र वापरावे, कारण कपड्याचा संबंध हा हृदयाशी असतो. जर फाटके वस्त्र आपण परिधान केले वापरले त्यामुळे हृदयासंबंधी आजाराला आपल्याला सामोरे जावे लागते. फाटके वस्त्र वापरल्यास आपल्या ऊर्जेचा क्षय होत असतो, ऊर्जाही कमी होत असते, त्याच्या पद्धतीने आपल्यावर शनीचा सुद्धा प्रकोप होतो. म्हणून फाटके वस्त्र कधीही वापरू नये. तसेच काही कपडे घरातील स्वच्छतेसाठी सुद्धा आपण वापरू शकतो. आता मग तुम्हाला असे वाटेल की जुन्या कपड्या आणि फाटक्या कपड्यांचे करावे तरी काय, तर फाटके कपडे फेकून द्यावी आणि जुने कपडे आहेत ते अजून फाटलेले नाहीत पण चांगले आहेत, ते त्याचा कलर कमी झालेला आहे, असे जुनाट दिसतात, तर अशी जुनी चांगली कपडे गोरगरिबाला दान द्यावी आणि आपला ग्रहदोष दूर होतो आणि आपल्याला आयु आरोग्य मिळते. त्याच पद्धतीने गरिबांना देताना ते स्वच्छ धुवून द्यावेत. न धुता कपडे कोणालाही देऊ नये. जर न धुता आपण एखाद्या गरिबाला ते वस्त्र दान दिले तर दारिद्र्यता येण्याची शक्यता असते. वस्त्र चांगले स्वच्छ धुवून द्यावी, आपल्याला देखील आयु आरोग्य मिळेल आणि समोरच्या गोरगरीब माणसाला सुद्धा आनंद मिळेल. आता प्रश्न असा आहे की जुने कपडे घराच्या बाहेर कधी काढावी, शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे का? तर शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे, जुने झालेले कपडे हे शनिवारी किंवा अमावस्येला शक्यतो घराच्या बाहेर काढावे. याने आपल्याला सुख शांती मिळेल आणि समोरच्या व्यक्तीला आनंदही वाटेल. आणि बघा, कपडे दान करताना कधी पण वाराचा सुद्धा आपल्याला भान ठेवलं पाहिजे. गुरुवारी कपडे कधी पण दान करू नका. बघा, गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, गुरुवारी आपल्याला घरातील स्वच्छता करायची नसते. तसेच गुरुवारच्या दिवशी कितीही काही जरी झालं तरी पण गुरुवारच्या दिवशी शक्यतो दान करू नये. कारण बघा, कुठला एखादा सण आला वगैरे तर त्यावेळेस त्या गोष्टीनुसार काही नियम बदलतात, पण असंच नॉर्मल आपल्या गुरुवार आलेला असेल आणि त्या दिवशी दारात कोणी आलं तर इतर काही द्या, पण कपडे वगैरे गुरुवारच्या दिवशी शक्यतो दान करू नये. तसेच बघा, जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी कपडे दान करतो तर कपडे दान केल्यानंतर जुन्या मालकाची ऊर्जा म्हणजे तो जुना मालक म्हणजे त्या माणसाने जे वापरलेले आहेत, ज्या माणसाने खरेदी केलेली असते ते आपण त्याला त्या कपड्याचा मालक समजू शकतो. तर जुन्या मालकाची ऊर्जा, त्याच्या भावना किंवा त्यांचे अनुभव ते नवीन कपडे धारण करणाऱ्याकडे जाऊ शकतात. त्यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीवर देखील त्याचा नकारात्मक परिणाम पडू शकतो. म्हणून नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी जुने कपडे करण्यापूर्वी, ते कोणाला देण्यापूर्वी काही महत्त्वाचे नियम तुम्हाला पाळायचे आहेत आणि मगच तुम्ही जुने कपडे ते जे आहेत ते तुम्ही दान करू शकता.
किंवा कोणाला तरी द्या. बघा, आपण आपले कपडे जुने देताना काही त्या दानाचे आपल्याला पुण्य मिळायला पाहिजे, उलट काही परिणाम होऊ नये यासाठी, आपल्याला आयुष्यातला त्रास वाढू नये यासाठी आपण आपल्याला काही गोष्टीची काळजी घ्यायची आहे. सगळ्यात पहिली म्हणजे जुने कपडे देताना तुम्ही कधी पण आपली जवळची बहीण असू द्या की अगदी जवळचं कोणी असू द्या, ते कपडे जे आहेत ना ते तुम्ही धुवूनच द्यायचे आहेत. म्हणजे आपल्याकडे जर धुतलेले कपडे असतील तर तेच तुम्हाला घरामध्ये कोणी पाहुणे जर आले तर कधीकधी बघा कोणी आपल्याकडून पाहुणे येतात, त्यांचा राहायचा किंवा काही प्लॅन नसतो, पण आपण म्हणतो की राहून जा आजचा दिवस वगैरे, अशा वेळेस आपण त्यांना कपडेसुद्धा आपले वापरायला मग देतो. अशा वेळेस जे धुतलेले कपडे आहेत तेच त्यांना द्यायचे आहे आणि त्यांनी वापरल्यानंतर ते पुन्हा व्यवस्थित धुवून आपण वापरायचे आहे. शक्यतो हा नियम बरेच लोक पाळतात. पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एखाद्याला जुने कपडे दान करताय तर ते कधी पण फाटके तुटके नसावे. फाटके ना कोणाला पण देताना ते व्यवस्थित असतील तर द्यावे, नाहीतर फाटके तुटके कपडे देऊ नये, त्यामुळे आपल्याला त्याचं पाप लागतं. आणि दुसरी गोष्ट, शक्य असल्यास जेव्हा तुम्ही कोणाला गरिबाला कपडे दान करता त्यासोबत तुम्ही 5 रुपये, 11 रुपये, 21 रुपये असं तुम्ही त्याच्यासोबत देत जा. अमावस्येला वस्त्रदान दानामुळे आपल्या घरातील इडापिडा जाते, तर त्यामुळे जेव्हा तुम्ही वस्त्रदान करता त्यासोबत 5 रुपये, 11 रुपये का होईना तुम्ही नक्की द्या. तर ही कपड्याबद्दलची दान करण्याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.